नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, दहशतवाद हा सामूहिक आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा गळा घोटतो. सजग नागरिकांनी स्वतःच एक सैनिक होत दहशतवाद रोखण्यासाठी मदत केली पाहिजे. 21 मे हा दिवस जागतिक दहशतवाद विरोधी दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे. यानिमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका आणि जिल्हा बीड इथले मुख्याध्यापक कचरू चांभारे सर यांनी लिहिलेला हा दिनविशेष. चला तर मग ऐकूयात आज 21 मे जागतिक दहशतवाद विरोधी दिन. जागतिक पातळीवर 21 मे हा दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. गल्ली ते दिल्ली आणि दिल्ली ते संपूर्ण जग अशी दहशतवादाची व्याप्ती आहे. जगाने अनेक वेळा दहशतवादाचा वणवा भोगलेला आहे. आपला भारत तसेच इराक, इराण, सौदी अरब, अफगाणिस्तान या देशांनी दहशतवादाची खूप मोठी किंमत चुकवलेली आहे. इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, अमेरिका अशा दादा देशांनाही दहशतवादाचा फटका बसलेला आहे. 21 मे 1991 रोजी भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची लिट्टे बंडखोरांकडून हत्या झालेली आहे. त्यामुळे 21 मे हा दिवस दहशतवाद विरोधी दिवस म्हणून घोषित करण्यात आला आहे. दहशतवादास विरोध आणि सजग नागरिकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव या उद्देशासाठी हा दिवस साजरा केला जातो. दहशतवादामुळे इतर कोणत्याही देशापेक्षा भारताची जीवित आणि वित्तीय हानी जास्तच झालेली आहे. वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील 2011च्या हल्ल्याने दहशतवादाचं अनैतिक पितृत्व असलेली अमेरिका पहिल्यांदाच हादरली. दहशतवादाकडे जागतिक समस्या म्हणून पाहण्याची बुद्धी अमेरिकेला तिथूनच सुचली. त्यांच्याकडे पुन्हा अशी दुर्घटना घडली नाही हे त्या देशाचं सुदैवच. आपल्याकडे नियमित कालखंडानंतर वैश्विक सत्य असल्याप्रमाणे दहशतवादी घटना घडल्या आहेत, पुन्हा पुन्हा घडत आहेत. पुलवामा हल्ला आणि छत्तीसगड राज्यातील हल्ले ही अलीकडच्या काळातली उदाहरणं आहेत. गल्लीतली छोटी बोळं ते दिल्लीतले संसद भवन दहशतवादाचे बळी ठरलेले आहेत. मुंबई, बंगळूर, हैदराबाद, जयपूर अशा राजधानीच्या शहरासह पुणे, नागपूर, मालेगाव, नांदेड अशी निमशहरंही दहशतवादाने हादरलेली आहेत. मंदिर, मस्जिद, चर्च अशा श्रद्धेय ठिकाणी तसंच बेकरी, शाळा, हॉटेल, रेल्वे स्टेशन अशा सार्वजनिक ठिकाणीही दहशतवादी हल्ले झालेले आहेत.
जमिनीवर, समुद्रात आणि 1999चे विमान अपहरण असा दहशतवादाचा जलचर, भूचर, अवकाश प्रवास झालेला आहे. दहशतवाद म्हटलं की आपण फक्त एखाद्या अतिरेकी गटाने अमुक अमुक ठिकाणी केलेला बॉम्ब हल्ला किंवा केलेला बेछूट गोळीबार एवढ्याच गोष्टी लक्षात घेतो. खरं तर या घटना म्हणजे दहशतवाद आकारास आणणाऱ्या संघटनांचे टोकाचे दृश्य स्वरूप आहे. दहशतवादाची मुळं खूप खोलवर गेलेली असतात आणि दहशतवाद सर्वव्यापी असतो. गोळीबाराच्या दहशतवादासोबतच राजकीय दहशतवाद, आर्थिक दहशतवाद, धार्मिक दहशतवाद, सत्तेचा दहशतवाद, जातीयतेचा दहशतवाद या दहशतवादाचेही उपद्रव मूल्य समजावून घेणे आवश्यक आहे. वैयक्तिक आणि सामूहिक राज्य संकल्पना अंमलात आणण्यासाठी शांततामय समाजजीवन आणि लोकसंमत शासन व्यवस्था अराजकतेकडे नेण्यासाठी एखाद्या गटाकडून वारंवार करण्यात येणारी हिंसक कार्यवाही म्हणजे दहशतवाद. जॉन क्रेटम यांच्या मते आपल्या राजकीय मागण्या जबरदस्तीने मान्य करून घेण्यासाठी विशिष्ट समूहात आत्यंतिक भीती निर्माण करण्याच्या हेतूने एखादी व्यक्ती किंवा गट यांनी प्रस्थापित सत्तेच्या बाजूने किंवा विरोधात चालवलेला हिंसाचार किंवा निर्माण केलेला धाक म्हणजे दहशतवाद. दहशतवादाचं स्वरूप हे राजकीय, धार्मिक, सामाजिक किंवा सांस्कृतिक हेतूने प्रेरित असतं. मानवी हक्क आणि सर्वसंमत लोकशाही तत्त्वांना दहशतवाद गणतीत धरतच नाही. चर्चा आणि संवाद यापेक्षा त्यांना शस्त्रांची आणि रक्तसड्यात पडलेल्या जीवांनी आकांताने दिलेली आरोळीच जास्त आवडते. मुंबई बॉम्बस्फोट, संसद भवन, कसाब हल्ला, German bakery, Pune railway station साखळी स्फोट अशा जनजीवन विस्कटून टाकणाऱ्या अमानवी कृत्याला जन्म देणं हे कोणत्याही दहशतवादी संघटनेचं मूल कर्म आहे. दहशतवादी हल्ल्यात गेलेले शेकडो बळी आणि अशा हल्ल्यांचा निषेध म्हणून पुकारलेल्या बंद मोर्चाने घेतलेले बळी अजूनच वेगळे. शांततामय जीवन जगणं ही प्रत्येक मानवाची प्राथमिक गरज आहे आणि त्याला तसं जीवनमान जगण्यासाठीची व्यवस्था आणि वातावरण निर्मिती करणं हे त्या त्या शासन व्यवस्थेचं काम आहे. दहशतवादाचं सार्वत्रिकरण पाहता असं खेदानं म्हणावं वाटतं की जगातली कोणतीच राजकीय सत्ताधारी व्यवस्था आपल्या प्रजेला दहशतवादापासून मुक्त ठेवू शकलेली नाही.
Al Qaeda, LeT, Taliban, ISIS, Babbar Khalsa, People's War Group अशा कितीतरी दहशतवादी संघटना कार्यरत आहेत. त्यांची एक समांतर कार्यकारिणीच असते. आधुनिक शस्त्र आणि आधुनिक प्रगत तंत्रे वापरून समाजजीवन विस्कळीत करून देशातील शासनव्यवस्था जेरीला आणणं हे त्यांचं मुख्य काम असतं. दहशतवाद्याने झाडलेल्या गोळीला जात, पात, धर्म नसतो. त्यांच्या गोळीचं लक्षही जात, पात, धर्म नसतो. लक्ष फक्त एकच, ते म्हणजे अराजक पोषक वातावरण निर्मिती. गुन्हेगारांच्या जातीवरून त्यांच्या जातीलाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणारी बौद्धिक व्यवस्था जन्माला आली आणि त्यामुळे जातीय सलोख्याला भेगा पडल्या आणि मानवतेच्या, बंधुभावाच्या भिंती ढासळल्या. वाढती लोकसंख्या, बेकारी, दारिद्र्य, असुरक्षिततेची भावना, सुसंवादाचा अभाव, स्पर्धात्मक भावना, संकुचित विचार, लोभ, लुटारू वृत्ती, अंमली पदार्थांचा व्यापार, आर्थिक विषमता, रोजगार निर्मितीचा अभाव, प्रस्थापितांकडून अन्याय झाल्याची भावना यासह अनेक कारणांमुळे दहशतवाद रोज वाढतोय. सरकारकडून अपेक्षाभंग आणि परिस्थिती हाताळण्याचं सरकारी अपयश हे सुद्धा दहशतवादाचं सबळ कारण आहे. दहशतवादामुळं जनजीवन विस्कळीत होतं. संरक्षणावरील शासकीय खर्च बेसुमार वाढतो. लोकशाही मूल्यांचा ऱ्हास होतो. सार्वजनिक संपत्तीचं अतोनात नुकसान होतं. ज्या कुटुंबातील व्यक्तीचा अकस्मात बळी जातो त्या कुटुंबाची हानी कधीच भरून येत नाही. सामूहिक सलोखा नष्ट होतो आणि विकासाचा मार्ग थांबतो. हे मुख्यत्वे दहशतवादाचे दुष्परिणाम आहेत. आपला भारत देश लोकसंख्येने अब्जाधीश आहे. वेगवेगळे धर्म, जाती, परंपरा, विविध प्रांत, भिन्न भिन्न बोलीभाषा यामुळे आपल्या देशाला फार सावध राहावं लागतं. साध्या साध्या गोष्टीही इथे लोकांच्या जीवावर उठतात. मांसभक्षण किंवा सडक्या आंब्याचे कारणही इथे इहलोकातून परलोकात घेऊन जातं लोकांना. दहशतवाद रोखण्यासाठी आपण पुढील उपाय राबवावेत असं वाटतं. समोरासमोरची लढाई टाळण्यासाठी काही गटांकडून किंवा देशाकडून दहशतवादाचा अवलंब केला जातो, हे सर्वांनी कायम लक्षात ठेवावं. दहशतवाद विरोधी कायदे कडक असावेत आणि त्याची अंमलबजावणीही तशीच निरपेक्षपणे व्हावी. दहशतवाद हा विषय शाळा स्तरावर सर्वच इयत्तांसाठी समकेंद्री मांडणीत चढत्या क्रमाने असावा. सापडलेली वस्तू उचलण्यासाठी असते ही सार्वजनिक सत्यभावना आवरावी.
जाती, धर्म, भाव आदरयुक्त असावेत. मानवता धर्मावर प्रगाढ श्रद्धा असावी. शासन आणि जनता यांनी एकत्र प्रयत्न करावेत. दहशतवादाचे बळी पडलेल्या लोकांसाठी रेडक्रॉस सैनिक बनून मदत करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. शांततामय मार्गाचे जीवन प्रत्येकालाच प्रिय असते आणि दहशतवादाला अशांतता प्रिय असते. दहशतवादी वातावरणात वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक आणि सामूहिक प्रगतीच्या वाटा खुंटतात. लोकशाही मार्गानेच मोठ्यात मोठ्या जनसमूहाचे कल्याण साधता येते. आपल्या सर्वांच्या हितासाठी दहशतवाद विरोधी दिन शपथ घेऊन शासकीय सोपस्कार पार पाडण्यापेक्षा मी स्वतः कोणत्याच दहशतवादी मार्गावरून जाणार नाही आणि माझ्या जवळच्या कोणासही दहशतवादी कृती करू देणार नाही अशी कृतिशील शपथ घेऊन वावरणं आवश्यक आहे. तरच आपण दहशतवाद मुक्त भारताचं स्वप्न पाहू शकतो. एकमेकांना निपटण्याची भाषा हे दहशतवादाचं छोटं रोपटंच असतं. लोकशाही मूल्याला तेही घातकच. जागतिक दहशतवाद विरोधी दिनानिमित्त दहशतवाद रोखण्यासाठी बलिदान दिलेल्या पोलीस, लष्करी सैनिकांना, अधिकाऱ्यांना, राजकीय नेत्यांना, पत्रकारांना आपल्या सर्वांतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वं कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.